नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. या हिवाळ्याच्या दिवसांमध्ये एरवी आपल्याला जेवढी भूक लागते त्याच्यापेक्षा थोडी जास्त भूक लागते. शिवाय हवेमध्ये खूप गारठा असल्यामुळे आपल्याला तळलेले चमचमीत किंवा चटपटीत पदार्थ, खमंग पदार्थ असे खावेसे वाटतात. त्याच्यामुळे आज मी तुम्हाला जी एक रेसिपी दाखवणार आहे ती अशाच रेसिपीजपैकी आहे आणि ती माझी अतिशय आवडती रेसिपी आहे. ती रेसिपी म्हणजे मुगाच्या डाळीचे खमंग आणि कुरकुरीत पकोडे. तर ती रेसिपी माझ्या पद्धतीने मी कशी करते हे आपण आता बघूया. त्यासाठी आपण आधी साहित्य बघूया. आता आपण मुगाचे जे वडे आहेत त्याच्यासाठीचं साहित्य बघतोय. त्याच्यामध्ये ही मी मुगाची सालाची डाळ घेतली आहे. ॲक्च्युली मुगाची पिवळी डाळ पण असते जिचे मुगाचे वडे खूप छान होतात, पण मे बी याच्यात फायबर जास्त असल्यामुळे मला ह्याचे वडे जास्ती आवडतात म्हणून मी ह्याचे वडे करते नेहमी. तर ही मी एक वाटी घेतली, 2 तास भिजवली आणि पूर्ण पाणी त्यातलं काढून टाकलंय. ही भिजवलेली डाळ आहे, याच्यातलं पाणी पूर्ण काढलेलं आहे. त्याच्यानंतर थोडेसे एक 3 चमचे मी जाडे पोहे असतात ना आपले कांदे पोहे बनवायचे, ते मी एकदम छान भिजवून असे हाताने थोडे कुस्करून घेतले आहेत 2-3 चमचे. खायचा सोडा आपल्याला अगदी चिमूटभर लागणार आहे. त्याच्यानंतर 1 चमचा आलं, त्याच्यानंतर एक मोठी मिरची घ्यायची किंवा तुम्हाला जर जास्ती तिखट हवे असतील तर तुम्ही 2-3 मिरच्याही वापरू शकता. ही धनेपूड आहे, ही घेतली आहे. त्याच्यानंतर भाजलेलं जिरं आहे, हा मिसळणीचा डबा आहे, याच्यामध्ये हिंग पण आहे, बाकी सगळ्या वस्तू आहेत. मीठ लागणार आहे, तेल आपल्याला तळण्यासाठी लागेल. त्याच्यानंतर कांदा बारीक चिरलेला पाहिजे एकदम, तो घेतलेला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर याच्यातच आपल्याला घालायची. तर आता हे प्रोसेस करण्यासाठी आधी मी ही डाळ याच्यात काढणार, त्याच्यामध्ये फक्त हिरव्या मिरच्या आणि आलं एवढंच घालणार आणि हे मिक्सरमधनं मी काढून आणते. त्याच्यानंतर आपण बाकीचं त्याच्यात मिक्स करूया. यातनं पूर्ण पाणी काढलेलं असल्यामुळे ही छान मोकळी झाली आहे. त्याच्यात पाण्याचा अंश जर राहिला तर ते वडे असे कुरकुरीत वरनं झाले तरी आतून असे मऊसर होतात. मग तसेही आवडतात म्हणा कोणाकोणाला, पण आमच्याकडे कडक आणि असे कुरकुरीत आवडतात. आता मी याच्यात मिरच्या घातल्या, हे आलं घातलंय. आता हे मी मिक्सरमधनं बारीक करून आणते आणि बाकीची प्रोसेस दाखवते. आता आपण हे आलं, हिरवी मिरची आणि ती मुगाची सालाची डाळ आपण छान बारीक करून आणली आहे, पण ती थोडी अशी भरडच केलेली आहे, खूप बारीक केलेली नाही आहे, अशा या पद्धतीने केलेली आहे. आता हे सगळे पदार्थ त्याच्यामध्ये मिक्स करायचे आहेत आपल्याला. सगळ्यात आधी आपण कांदा घालूया. तर मी हा जास्तीचा चिरून घेतलाय, या अंदाजाने आपल्याला तो घालायचा, त्याच्यामुळे मी थोडा घालणार आहे.
एवढा बास होईल. आता हे पोहे जे आहेत मी करून घेतलेले आहेत हे छान भिजवून, ते पण थोडे घालते. हां, मी आता तुम्हाला सांगते की मी पोहे का घालते. पोहे घातल्यामुळे त्याला एक क्रंचीनेस येतो, कुरकुरीतपणा येतो, जो मला खूप आवडतो. थोडे घातलेत. आता ही कोथिंबीर घालते, ही भरपूर घातली तरी चालते, छान लागते ही चवीला. आता हा खायचा सोडा आहे, हा मी थोडा घालते. खूप जण याच्यामध्ये मोहन घालतात तेलाचं, पण ऑलरेडी आपण ते तेलात तळतो त्याच्यामुळे आणखीन तेल त्याच्यामध्ये घालण्यात मला काही स्वारस्य वाटत नाही, म्हणून मी थोडासा खायचा सोडा एक चिमूटभर घातलाय. आता ही धनेपूड आहे घरी केलेली, ही मी घालते. ही 1 चमचा आहे पूर्ण, याच्यात घालते. आता आपण हे भाजलेलं जिरं आहे छान तव्यावर, ते मी थोडं हातावर चुरडून घालणार आहे, म्हणजे त्याचा एक खूप छान स्वाद त्या मुगवड्यांना लागेल. मुगाच्या पकोड्यांना त्याचा खूप सुंदर स्वाद लागतो. आता आपल्याला थोडंसं हिंग घ्यायचं आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. मी साधारण 2 चिमूट घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मिरची आपण टाकलेली असली तरी थोडं तिखट तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये. थोडं तिखट मी घालते, अर्धा चमचा घातलाय. थोडीशी हळद घालायची. आता या सगळ्यात छान चव येईल असे इतपत मीठ घालायचं आहे आपल्याला. तर मी साधारण अर्धा चमचा घालते याच्यात. आणि आपल्याला तेल लागणार आहे ते तळणीसाठी लागणार आहे. आता एक छान सगळे इन्ग्रेडियंट्स मिक्स केलेलं आपण आता हे सगळं मिक्स करून घेऊया. छान एकजीव झालं पाहिजे ते, कांदा, बाकी सगळे मसाले, पोहे आणि आधी आपण केलेलं मिश्रण डाळीचं. छान असं घट्ट झालं पाहिजे ते. आपण डाळीमध्ये जर पाणी थोडं जरी शिल्लक असतं तरी हे इतपत घट्ट झालं नसतं, त्याला जरा पाणी सुटलं असतं, मग ते वडे थोडे मऊ पडतात. आता हे याचे केलेले जे वडे असतात मुगवडे, ते छान खूप वेळपर्यंत, काही तासापर्यंत कुरकुरीत राहतात एकदम. तर हे छान मिक्स झालेलं आहे. आता आपण हे तळण्यासाठी गॅसकडे जाऊया. आता आपलं हे तेल तापलंय की नाही आपण जरा चेक करूया. थोडंसं मी त्याच्यात घालून बघते. येस, तापलेलं आहे. आपण याचे आता छोटे छोटे Pakode करून याच्यात घालायचे.
मी गॅस एकदम कमी ठेवलाय. मुगाच्या साध्या डाळीचे पण असेच छान होऊ शकतात, ते पण तेवढेच टेस्टी लागतात. पण माझा पर्सनल चॉईस हा मुगाची सालाची डाळच मला जास्ती आवडते, खिचडीला असो किंवा बाकी कशामध्ये, म्हणून मी ती घेतली. आणि असा माझा पर्सनल एक्सपिरियन्सही असा आहे की या डाळीचे पकोडे थोडे जास्ती कुरकुरीत राहतात खूप वेळ. आता हे छान सुटे झालेले आहेत बघा. खूप लोकांना असं प्रश्न पडतो की तळताना काय काळजी घ्यावी, तर कुठलाही फ्राईड पदार्थ करताना त्याला खूप डिस्टर्ब करायचं नसतं. ते जर खूप डिस्टर्ब केलं तर तो फुटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे एक पहिल्यांदा त्याचा जो तळण्याचा भाग असेल तो होऊ द्यायचा. हे बघा आता हे थोडेसे थोडे लालसर इथनं दिसत आहेत. आता हे आपण तुम्ही असे उलटवू शकता. आणि मग एक आयडिया सांगते, याच्यामध्ये अशी तो झारा जो आहे तो मध्ये ठेवायचा आणि असा थोडा हलवला तर त्याच्या वरनं सुद्धा तेल जायला मदत होते आणि ते जास्ती छान फ्राय होऊ शकतात. हे करता करता स्वतःच्याच काही टिप्स आपल्याला मिळतात, त्या मी तुमच्याशी <laughs> शेअर करते. वाह, का सुंदर घमघमाट सुटला याचा की मी कधी खाते असं मला झालंय. आता मी गॅस थोडासा वाढवलाय. ह्या मुगाच्या पकोड्यांची चाट पण खूप सुंदर होऊ शकते, कधीतरी मी तुमच्याशी शेअर करीन. ती चाट तुम्ही त्याच्यात छान बाकीच्या सगळ्या गोष्टी घालून त्याची चाट बनवू शकता, ती पण खूप सुंदर लागते. आहे आता छान लालसर व्हायला आले, परफेक्ट. आता हे याचा रंग कलर आलेला आहे बघा. हे आता आपण काढून घेऊया. वाह, असं तेल निथळवून घ्यायचं थोडं. टिश्यू पेपर मी ऑलरेडी याच्यात टाकलेला आहे. बघा अजिबात तेलकट दिसत नाही आहेत ते.
आता मी दुसरा घाणा पण घालते. पुन्हा गॅस बारीक केलाय, तसे छोटे छोटे पुन्हा घालते मी. आता हा दुसरा घाणा सुद्धा बघा, थोडासा किंचित लालसर होईपर्यंत त्याला हलवायचंच नाही, अजिबात त्याला डिस्टर्ब करायचं नाही. गॅसही मी बारीक ठेवला. आता मी गॅस वाढवते, त्याच्यामुळे आता ते फुटणार नाहीत, व्यवस्थित त्याने आकार घेतलाय. तर मी याच्यामध्ये झारा ठेवून जरा त्याच्यावर तेल असं पसरवते. बारीक गॅस ठेवून जेव्हा तुम्ही सुरुवातीला एक 3-4 मिनटं ते होऊ देता ना, तेव्हा आतपर्यंत ते छान शिजतात, म्हणजे फ्राय होतात आतपर्यंत, नाही तर आतमधनं ते खूप सॉफ्ट राहतात, मग तो कुरकुरीतपणा खूप तासापर्यंत टिकत नाही. गॅस आता मी मोठा ठेवलेला आहे, तो थोडा कमी करते. आता हे व्हायला आलेत, मी आता काढून घेते. परफेक्ट, मस्त झालेत. त्याला टेक्स्चर बघा किती छान आहे, डाळ त्याची वेगळी दिसतेय छान, कोथिंबीर पण दिसतेय, खूप दिसायला पण इतके टेम्पटिंग दिसतायत ना. चला आता आपण याचं प्लेटिंग करूया आणि टेस्टिंग करूया. आता आपण याचं छान प्लेटिंग करूया. ही मी एक प्लेट घेतली आहे छान, त्याच्यामध्ये छोटीशी ही डिश ठेवली, याच्यामध्ये मी दही घातलं आहे गोड आणि त्याच्यात चिंचेची चटणी घातली. आता आपण हे मुगाचे पकोडे छान आजूबाजूला ठेवूया.
हे बघा, छान झालेले आहेत तयार. आता असे आपले मूग पकोडे तयार आहेत, कुरकुरीत खमंग आणि माझे खूप आवडते, माझी अतिशय आवडती डिश आहे ही. आता आपण ही टेस्ट करून बघूया. खूप छान झालेत, अतिशय कुरकुरीत झालेत, आतपर्यंत फ्राय झालेत आणि ते सगळं मिरच्या, आलं, धने पावडर, भाजलेलं जिरं सगळ्याची टेस्ट लागते. छान कोथिंबीर सगळ्याची, कांदा पण छान फ्राय झालाय, अप्रतिम लागतात. जेव्हा तुमच्या घरी पार्टी असेल एखादी किंवा काही खास प्रसंग असेल, घरी छान पदार्थ केले असणार, त्याच्यामध्ये हा पदार्थ नक्की करा. हा हेल्दी पण आहे, फायबर पण आहे याच्यामध्ये खूप, आणि मुख्य म्हणजे हा तेलकट नाही आहे. बघा, याच्यामध्ये अजिबात तेल शोषला गेलेलं नाही आहे. खूप छान आहे, चवीला पण छान लागतो आणि स्टार्टर म्हणून किंवा साईड डिश म्हणून तुम्ही हा पदार्थ करू शकता. जर तुम्हाला माझा हा पदार्थ याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही घरी करून बघा, माझ्याशी शेअर करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.